नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आम्ही बनवतोय डेकोरेशन, पाण्याचं हे बनवतोय थर्माकोलचा. हे बघा इथं का होते, हे कापून ठेवलंय. पाण्याचा फवारा असतो तसा बनवते. आता डेकोरेशन चालू केलंय. इथं पाईप ठेवलाय, इथं अर्ध झालेलं आहे, अजून करायचं आहे डेकोरेशन. इथं पाईप बीप जोडून ठेवलंय. बाकीचं डेकोरेशन अजून करायचं आहे. आता कट करून ठेवते, मग जोडून बिडून ठेवला की पाईप लावणार, मग पाणी सोडायचं बघायचं पाईपातून. बघूया, मला तर येत नाही पण पहिल्यांदा करते. आता केल्यावर तुम्हाला नक्की दाखवणार. इथं सगळं आहे, सगळं सामान ठेवलं डेकोरेशनचा, फुलं बिलं, ह्या पिशवीत पण फुलं आहे. सगळे जेवले का? आम्ही पण आत्ता जेवलो आणि बोललो थोडं डेकोरेशन बनवूया. आता राहिले चार पाच दिवस, पुढच्या सोमवारी आहे ना, मग बोललो बनवून टाकूया आता, तुम्हाला पण दाखवूया. आता पूर्ण आता करून झाल्यावर पूर्ण दाखवते तुम्हाला. असंच आमचा व्हिडिओला सपोर्ट करत जावा, आमचा व्हिडिओ बघत जावा, असंच पुढे कंटिन्यू करत जावा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि कमेंट पण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, असंच आमचा व्हिडिओ बघत जावा. कारण आता आम्ही बाहेर तर जात नाही जास्त व्हिडिओ काढायला, कारण की शाळा असते, शाळा आहे नववीची, म्हणून बाहेरून घरचेच व्हिडिओ टाकते. पहिला आम्ही जायचो पण पहिला व्हिडिओ नाही बनवायचे ना, आता व्हिडिओ बनवायला लागला आणि आता जायला भेटत नाही, कारण आता नववी दहावीला तर कुठं जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही कुठं जात नाही. जेव्हा जातो तेव्हा तुम्ही फॅमिली सपोर्ट करणार, लाईक करा जास्तीत जास्त. आणि थोडंफार मला बोलताना पण जमत नाही, जमल शिकल हळूहळू. आणि डेकोरेशनचा व्हिडिओ नक्कीच दाखवू आम्ही. आमच्याकडं पण बसतात ना देवी, तर आम्ही नक्कीच दाखवू.
लहानपणी काय करायचं माहितीये का?
जेव्हा आम्ही जातो बाहेर तेव्हा तुम्हाला नक्की दाखवू. पण आता जायलाच भेटत, कधी संडेला गेलो तरी पण इथंच मार्केटमध्ये हे तर जातो, नाही तर बाकी कुठंच नाही. चला मग झाल्यावर दाखवतो डेकोरेशन आणि ते पाण्याचा फवारा झाला की दाखवतो. चला असाच कंटिन्यू ठेवा व्हिडिओ पुढे पण. चला बाय.
हम्म.
हे पण दाखव. हम्म. हे बघा आता एवढं झालंय, अजून करायचं बाकी आहे. ते आता बोलले संध्याकाळी करूया. सगळं बघा थर्माकोलचं इथं सगळं घाण झालं बघा. थर्माकोलचं असंच असतं पसारा आणि थर्माकोलचा कंटाळा येतो. इथं टेबलावर बघा सगळा पसारा पडलेला आहे डेकोरेशन करायचा. चला मग संध्याकाळी केल्यावर दाखवते, पूर्ण झाल्यावर संध्याकाळी संध्याकाळी डेकोरेशन पण.